आपण पाहत आहात KS news Marathi. Tanishka फाउंडेशनचे विश्वस्थाकडून कडून माडग्याळ येथील जयभीम तरुण मंडळास विश्वरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा देण्याचे आश्वासन. तनिष्का फाउंडेशन महाराष्ट्र राज्य या फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सनमडी गावचे सुपुत्र अनिल जाहीर हे तनिष्का फाउंडेशनच्या माध्यमातून जत तालुक्यात अनेक नवनवीन उपक्रम राबवत असतात. त्यांनी शालेय विद्यार्थ्यांची स्पर्धा घेणे, ग्रामीण भागात बोरवेल मारून त्या गावात पिण्याच्या पाण्याची सोय करून देणे, तरुण वर्गासाठी क्रिकेटच्या टुर्नामेंट्स भरून त्यांना प्रोत्साहन देण्याचे ते कायम प्रयत्न करत असतात. जत तालुक्यातील माडग्याळ येथील आंबेडकरवादी चळवळीतील कार्यकर्त्यांना चर्चा करताना म्हणाले की आंबेडकरी चळवळीचे कार्य असेच चालावे, युवकांना विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रेरणा मिळावी म्हणून उद्योजक युवकांचे आयडॉल सनमडी गावचे सुपुत्र माननीय श्री अनिल जाहीर यांनी माडग्याळ येथील जय भीम तरुण मंडळ यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा देण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले. जय भीम तरुण मंडळ माडग्याळ व ग्रामस्थांकडून अनिल जाहीर साहेबांचे खूप कौतुक होत आहे. त्यांच्याकडून असेच सामाजिक कार्य घडो अशी भावना अनेक जणांनी व्यक्त केली. KS मराठीसाठी उपसंपादक संजय कांबळे, माडग्याळ. KS news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.